द्यौने द्यौने, द्यौने के के द्यौने। द्यौने। हा, ही जी मुलगी आहे ही कामाला आहे ती आणि तीन पलटणला तिच्या गाडी चाललेली होती सकाळी साडेपाच पावणे सहाच्या दरम्यानची ही गोष्ट आहे ती स्वारगेट बस स्टँड मध्ये बस साठी थांबलेली होती बस साठी थांबलेली होती ती तर त्यावेळेला आरोपी जो आहे तो तिथं गेलेला होता तिच्याकडे ना फिरताना पण दिसतोय आणि तिच्या शेजारी बसलेला एक माणूस उठून गेलेला आहे हे दोघांचं बोलणं चालल्यावर ती आरोपी तिच्याशी बोललेला आहे तिच्याशी गोड गोड बोलून त्यांना ओळख करून घेतली तिच्याशी आणि तिला म्हटलं की फलटणची कुठं जाते ताई असं तिला विचारलं तर ती म्हटली की मला मला फलटणला जायचं आहे तर तो म्हटला की सात बस जी आहे ती इथं नाही लागत म्हणे तिकडं लागलेली आहे म्हणे तर ती म्हंटली नाही बस इथंच लागते म्हणून मी इथं बसलेली आहे तर, तर तो म्हटला की नाही तिकडं लागलेली आहे चल म्हणे मी तुला घेऊन जातो आणि सीसीटीव्ही फुटेज मध्ये ती मुलगी त्याच्याबरोबर जाताना दिसते आपल्याला तर ती त्याच्याबरोबर गेली आणि तिथं गेल्यानंतर बस मध्ये अंधार होता म्हणून तिनं हा प्रश्न काढला की बस मध्ये तर अंधार आहे म्हटली ती तर त्यावेळेला तो म्हटला की ही रात्रीची लेटची बस आहे त्यामुळे लोक झोपलेले आहेत म्हणून दिवे बंद आहेत तू वरती चढून टॉर्च न चेक करू शकते आणि मग तिला असं गोड बन त्यांना वरती चढायला सांगितलं की ज्या वेळेला टॉर्च लावायसाठी वरती गेली त्यावेळेला मग मा यानं मागून दरवाजा लावून घेतला आणि तिच्या बाबतीत हा अतिप्रसंग घडलेला आहे तिथे त्याच्यानंतर तो आरोपी उतरून गेला ही मुलगी बसमधनं उतरली आणि आपल्या बसने म्हणजे कुठंही तिथं दुसऱ्या बसचा एक ड्रायव्हर तिथे दिसत आहे वगैरे पण ती उतरून दुसऱ्या बसने आपल्या गावी चाललेली होती आणि जात असताना मग तिला मित्राशी बोलली आणि मित्रांना सांगितल्यानंतर ती पोलीस स्टेशनला इथं कंप्लेंट देण्यासाठी आली फुटेजमध्ये आरोपी आम्हाला निष्पन्न झालेला आहे सदर आरोपी हा ग्रामीणच्या हद्दीतल्या शिरूर गावचा आहे याच्यावरती पूर्वी तीनशे ब्याण्णव सारखे शिजूर शुक्रापूरला गुन्हे दाखल आहेत आणि आरोपीची हे झालेलं आहे निष्पन्न झालेलं आहे याच्यातला या आरोपीला शोधायला कालपासून जवळपास आमच्या आठ टीम काम करत आहेत टीम आहेत एमच्या टीम आहेत आणि जवळपासच्या भागामध्ये सगळीकडे त्याचा शोध घेतला जातोय डॉग स्पॉट पण रात्री लिहिलेला होता तिथल्या शेतांमध्ये वगैरे कुठं लपून बसला असेल तर त्या दृष्टीने आमचा सर कालपासूनच का। चा चा। चा का चालू आहे बोलणं का ज्यांच्या प्रॉपर्टीत ही घटना त्या लोकांना एसटीच्या कोणालाच काही माहिती नाही असं काही घडलंय त्यांच्याकडे असं माहित नसायचा प्रश्न नाहीये तिथं परंतु आमच्याकडे कंप्लेंट आल्यानंतर आम्ही त्याच्यावरती कारवाई चालू केलेली आहे तिथं रात्री सुरक्षा रक्षक नसतात का पॉईंट आहे आपल्या पोलिसांचा सीसीटीव्ही चा आउटपुट आपल्या स्वारगेट पोलीस ठाण्यामध्ये बरोबर मध्ये बस पार्क केलेली होती एस एसटी स्टँडच्या अशा बसमध्ये रेप होतो बलात्कार होतो एका सव्वीस वर्षाच्या मुलीवरती आणि त्या कुणालाच कळत नाही तुम्हाला वाटत नाही का, है। है का चाहिए। चाहिए। की काही ज्याचे हे परिणाम आहेत नेमका दोष कोणाचा आहे बस लावून लॉक न करणाऱ्या चालक वाहकाची ती बस लॉक होऊ शकत नाही म्हणून एस टी प्रशासनाची सी टी व्ही जे शांततेत बाहेर पडली कुणाला काहीच सांगितलं नाही आरोपी निघून जाताना दिसतोय शांत खाली उतरलेली आहे आणि नंतर ती निघून गेलेली आहे बस मध्ये बसून ती गेलेली होती तुमच्या रस्त्यात गेल्यानंतर तिला तिच्या मित्राला फोन केला आणि त्याच्यानंतर मग ते ती परत त्यांना सांगितलं की नाही तुम्ही याच्यात कम्प्लेन करू यानंतर मी तिच्या बस नऊच्या दरम्यान पोलीस स्टेशनला आलेली आहे या सगळ्या गोष्टीची माहिती द्यायला शॉक मध्ये होती का हे सगळं झाल्यामुळं तिला काय करावं कदाचित आपण कसं म्हणू शकतो आली असेल परंतु ती आल्यानंतर आपण तपासाची चक्र सांगितली जाऊ दे गुने था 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 ना आहे त्याच्या तीनशे ब्याण्णव रुपये गुन्हे आहेत त्याच्यावरती शिक्रापूर शिरून या भागामध्ये त्याच्यावरती गुन्हे आहेत चेक करू शकत नाही मध्ये काय होतं आणि बस आठ मध्ये होती त्यामुळे सेक्युरिटी नाही येतो त्याच्यामध्ये सेक्युरिटीच काय आहे त्याच्याबाबत दुसरी गोष्ट असं आहे की हा ही गोष्ट झाल्यानंतरच मुलगी बस मध्ये बसून निघून गेली होती तर तिनं कोणा जर आता होता तिथं केला असता तर इमिडियेट लोकांनी बऱ्यापैकी मदत केली असती सीसीटीव्ही आरोपी खाली दोन खाली उतरते पण असा कुठला प्रकार तिथे अडवून ना आलेला ना नाहीये मुलीची तब्येत कशी मुलीची तब्येत एकदा व्यवस्थित ती काल व्यवस्थित बोलत होती आम्ही स्वतः तिच्याशी बोललेली आहे आणि अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बिल आयकॉनवर क्लिक करा